मी बहुजन समाज पार्टीचा रावेर मतदारसंघाचा उमेदवार विजय रामकृष्ण काळे माझ्यावरती विश्वास ठेवून बहीण मायावतींनी मला रावेर मतदारसंघाची उमेदवारी बहाल केलेली आहे. जेव्हा मला उमेदवारी बहाल केली त्यावेळेस रावेर मतदारसंघातले प्रस्थापित नेत्यांनी या लोकसभेचे पंधरा ते वीस वर्षात जे हाल बेहाल करून टाकलेले आहे याचा जेव्हा मी अभ्यास केला त्यावेळेस हजारो पाण्याचे प्रश्न पूर्ण मतदारसंघामध्ये पेंडीत पडलेले आहे, पुष्कळचे प्रकल्प पेंडीत पडलेले आहे, शेतकऱ्याचे प्रश्न पेंडीत पडलेले आहे, उत्खननाचे प्रश्न पेंडीत पडलेले आहे आणि ज्या कृषी उत्पन्न बाजार समित्या डेव्हलप व्हायला पाहिजे होत्या पूर्ण जिल्हा महाराष्ट्रातल्या त्या डेव्हलप नाही झाल्या आणि त्याच्यामुळे बेरोजगार बेरोजगारी जी या मतदारसंघात वाढलेली आहे तो बेरोजगार बेरोजगारीचा प्रश्न मी सोडण्याचा प्रयत्न करील. आणि पहिला मुद्दा तर माझा साक्षात सर्वात पहिला मुद्दा जो आहे तो शिक्षणाचा आहे. मी जेव्हा या मतदारसंघात निवडून येईल त्यावेळेस माझ्या मतदारसंघातील सर्व कुठलाही सामाजिक असो त्या पहिली ते बारावीपर्यंत कुठल्याच विद्यार्थ्याला कुठल्याच माध्यमिकाला फी द्यायचं काम पडणार नाही. ती सर्व फी मी माझ्या केंद्र शासन केंद्राकडनं माफ करील ही मी इथे इतकी ग्वाही देतो. आणि जो प्रश्न इथे जे पेंडिंग पडलेला आहे, जे मुक्ताईनगर एवढ्या वर्षानुवर्षापासून जे मुक्ताईनगर माताचं मंदिर आहे ते आजपर्यंत हे नाही झालेलं आहे, डेव्हलप नाही झालेलं आहे. त्याच्यासाठी मी मुक्ताईनगरमध्ये त्या मंदिराचे भरघोस निधी आणि केंद्राकडनं आणि जो पहूरमध्ये जो एम I D C आहे तो एम I D C आता नवीन बेल्ट झालेला आहे, त्या एम I D सीमध्ये सर्व O S T O B C S T लोकांना फॅक्टरी टाकण्यास मी प्रोत्साहित करील आणि शंभर टक्के अनुदानित आणून देईल. आणि एक मुद्दा म्हणजे मेन हा मुद्दा जो सर्वसामान्यांसाठी आहे, जो घरकुलचा प्रश्न आहे, घरकुलचा प्रश्न जो आहे, जर शेतकऱ्याला माझ्या ग्रामीण बंधूंना एक सव्वा लाख रुपये घरकुलसाठी मिळतात एक पासून आणि शहरीसाठी अडीच लाख रुपये मिळतात, पण हा दुरा दुजाभाव मी मोडून काढीन आणि माझ्या खेड्यातील लोकांसाठी पण अडीच लाख आणि शहरातील लोकांसाठी पण अडीच लाख हा एक समानतेचा नाबद्दल मी मान्य करील. आणि मी ज्यावेळेस जिंकून येईल ही माझ्या खेड्यातील बांधवांना मी आश्वासन देतो, त्यांनाही घरकुलचे अडीच लाख रुपये मान्य करेल. मी ज्या दिवशी जिंकून आले त्या दिवसापासून तुम्हाला ते लागू होतील. हजारो प्रश्न आहे इथे पेंडिंग पडलेले आहेत. तुमच्या इथे रस्त्यांचे प्रश्न आहेत, गुराढोराच्या जनावरांचे प्रश्न आहेत, गायरांचे प्रश्न आहे. एक तर सर्वात मोठा मुद्दा हा आहे की बोदवडमध्ये आज एवढ्या वर्षापासून तिथून ग्रेड लाईन डेव्हलप नाही झाली. झाली तर झाली त्या पद्धतीने ज्या गाड्याचा थांबा पाहिजे, माझ्या मतदार बांधवांना जो त्रास होतो तो त्रास मी आज जिंकून आल्यावर ते काढे मुळी मुळी काढील आणि मी केंद्र शासनाकडून कमीत कमी पाच गाड्याचा थांबा तिथे प्रस्ताव मंजूर करून घेईल आणि त्या गावात पाच गाड्या थांबत जाईल. जशा शेगावला थांबतात तशा पाच गाड्या माझ्या तिथे पण थांबतील माझ्या मतदारसंघामध्ये. आणि मला वाटतं की माझे तिथून प्रहोर ते त्या साईडला बोर आपल्या इथपर्यंत बोदवडपर्यंत ब्रॉड गेज मंजूर करायचा प्रयत्न करील. हजारो असे प्रश्न आहे, मी ते तुमच्यासाठी मांडेल. पहिला प्रश्न माझा शिक्षणाचा आहे. माझे मतदार बंधू शिकतील तरच संघर्ष करतील आणि तरच बाबासाहेबाच्या सारखी डरकाळी देतील, एवढंच बोलतो. आणि बहीण मायावतीला पंतप्रधान बनायसाठी मी शंभर टक्के प्रयत्न करतो आणि माझ्या मतदार बंधूंना, माझ्या आई भगिनींना विनंती करतो की जे आतापर्यंत तुम्हाला गुमराह करत आहे, घरंदाराच्या प्रमाणे घरगुती वाद करून ते आपल्याला गुमराह करून राहिलेले आहेत, ननद भावजाचा खोटा खेळ करून राहिलेले आहेत. कोणी म्हणतात मी या बीजेपीत आहे, कोणी म्हणतात राष्ट्रवादीत आहे, पण नक्की ते कुठे आहे तुम्हीच विचार करा मतदार बंधूंनो की ते कुठे आहे. तुमच्यासमोर येतात का? तुमच्यासमोर का बरं मीडियात सांगते सांगू शकत नाही? तुम्ही आता या भूलथाप्याला बळू पडू नका. तुम्ही अशा लोकांना निवडून देऊ नका ज्या लोकांनी स्वतः जिथे राहतात तो मतदारसंघ डेव्हलप केला नाही. मला त्या गावात एक हॉटेल दाखवा मतदार बंधूंना, तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन जाऊ शकता. एक असं चांगलं चांगलं तुम्ही एखादा प्रकार दाखवा मतदार बंधूंना, ज्या ठिकाणी त्या आमच्या ताई राहतात त्या ठिकाणी तुम्ही कुठे काही कुठल्या स्विमिंग टँक आहे की रोड मुलांसाठी एखादे प्ले ग्राउंड आहे. जर ते स्वतःचे घर स्वतःचे मतदार डेव्हलप करू शकत नाही एवढ्या वर्षापासून, तर तुम्हाला आम्हाला काय न्याय देऊ शकतात? न्यायाचा विकल्प विजय रामकृष्ण काळे तुमच्यासोबत उपलब्ध आहे. तो विकल्प तुम्ही सेकंड नंबरचा दोन नंबरचा हत्तीचं बटन दाबून तुम्ही मला हजारो संघ हजारो मतांनी विजयी करा अशी मला तुमच्याकडनं अपेक्षा आहे. एवढंच बोलतो. जय भीम, जय बुद्धा, जय बाबासाहेब, जय संविधान. संविधानाची रक्षा करील एवढंच मी बोलतो. जय.